नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील सासवड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देवमाणूस म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे आदरणीय श्री नितीन आबा शेवाळे यांचा पाखरेसुद्धा सासवडच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज कुणाबरोबर नियोजन आहे दादा?
MM नानांच्या राजाबरोबर.
मित्रांनो, MM नानांच्या राजाबरोबर ती आज पाखऱ्या पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले सासवडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, शंभू पण आलाय कराड मसूरवरून. आज कसं काय नियोजन आहे दादा? कोणाबरोबर पळताना दिसेल?
सावकार.
सावकार कोणता?
देवडीचा.
देवडीचा सावकार. बरं बरं, हिंद केसरी जोड. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. पवार साहेब नमस्ते.
नमस्कार.
आज कुणा घेऊन आलाय?
आज अर्जुन आणला बादल संघ.
मित्रांनो, अर्जुन आहे बघा. कुठल्या बादलसोबत?
कोण भांडवलकरांचा बादल?
हा, सासवडचा बादल. बरं बरं, त्यांच्याबरोबर पळणार आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
रावाने आज लय लागलं पाठीमागे.
बरं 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 बरं, सुंदर गाडी पडेल आज.
बैलच पाहिजे. काय माहित आता देवाच्या भरोश्यावर.
चला चला, शुभेच्छा. वेदांत काय म्हणतो, आज कुणा घेऊन आलाय? मित्रांनो, सर्जा पण आलाय. काय सांगशील, आज कसं नियोजन आहे?
हाय, चांगलं नियोजन केले बाप्पांनी.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल अंदाज?
हाय, पळलेलं जोडी.
पळलेली जोडी का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय सासवडच्या. मित्रांनो, राजान देवा पण आलाय. गाव कुठलं राजान देवाच दादा? सोनोरी. आज कसं काय नियोजन आहे?
आज घरची गाडी.
घरची गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पांगिरीचे काकडे साहेब भेटलेत. नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज आपला लक्ष आहे.
लक्ष आहे.
निशाणी.
निशाणी. आज गावचं मैदान का हो?
आज गावचं मैदान आमचं.
त्याच्यामुळे चांगली तयारी केली जिल्ह्यात.
हो, आज केली. पुसेगावचा लक्ष पक्ष टाकला आपला.
पक्ष. बरं, किती किती जोड्या आहेत आज पळायला? काय दोन? कोणत्या कोणत्या पण?
आज लक्षावर पक्ष टाकलाय त्या पुसेगावचा.
हां, आणि
निशाणवर आपला सोन्या टाकलाय ढवळचा.
ढवळचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज तेज आहे, सुंदर आहे, चार बैल आहेत आपले.
तेजा, सुंदर, तिरंगा.
तिरंगा.
आज सगळ्या जोड्या. गावचं मैदान म्हटलं.
गावचं मैदान.
जुनं पारंपरिक मैदान आहे सासवडचं. मोठ्या संख्येने बैलगाडी मालक मित्रांनो उपस्थित राहिले. आज कोणती कोणती बैलं पळणार आहे तुमची बाबा?
आज तेजा आणि कुंभारघाट वाडीचा तेज आहे. सुंदर आणि बावरे आहे साखरवाडीचा.
हां, आणि दुसरं?
दुसरा पिंटे आणि दादा रोहळचा बैल आहे.
आणि ते चौथा?
पाखरा आहे दादा ड्रायव्हरचा तिरंगा संघ.
ते सगळं नियोजन केले तसंच. बरं, चला, शुभेच्छा बाबा.
धन्यवाद.
दहेगावचा पाखऱ्या पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज पाखऱ्याचं? कुणाबरोबर दिसेल पळताना? बलमा कोणता? सातारचा राजधानी एक्सप्रेस बलमा येणार आहे. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा येणार आहे, त्याच्याबरोबर हा पाखऱ्या पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, चॉकलेट पण आलाय. गाव कुठलं चॉकलेटचं? दायरी. आणि हा पलीकडचा? रामा. रामा. नाव काय तुझं? पर्वती गावचा राम आहे. बरोबर. कसं काय नियोजन आहे?
जोडीदाराचं आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, केसरी पण आलाय. केसरीचं गाव कुठलं?
कारुंड.
कारुंडे. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज केसरीचं?
ND सरकार रायफल दादा.
10-10 रायफल आहे का? वा, म्हणजे चांगलं मोठं नियोजन केलं आहे आज. मित्रांनो, रायफल आणि केसरी आपल्याला आज पाहताना दिसणार. हे मानाचं मैदान आहे, जुनं पारंपरिक मैदान आहे. काय सांगाल मैदानाच्या विषयी? सासवडचं मैदान, यात्रेचं मैदान.
मैदान छान आहे.
हां, छान आहे ना. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती बैल आणलीत?
उज्जैन आणि सोन्या.
मित्रांनो, उज्जैन आणि सोन्या पण आला. गाव कुठलं दादा? उज्जैन. उज्जैन, हां, मोरगावचं. उज्जैन चांगलं नाव ठेवलं आहे. आणि सोन्या कसं काय, पायऱ्या कसे आहेत आज?
पायरा ह्याचं शंभू आहे.
हां, आणि उज्जैन बरोबर पैलवान.
ह्याचं पैलवान आहे.
कुठला पैलवान आहे?
कुरकुंभचा.
कुरकुंभचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, निमगावचा 65 65 शंभू पण आलाय. आज कसं नियोजन मित्रा? सोन्या बरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा. माऊली. मित्रांनो, माऊलीचं गाव कुठलं? गाव आणि ह्याचं पलीकडच्याचं सरजा, पण माळशिरसचा का? लोणंद गाव आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, कोथरूडकरांचा शंभू पण आलाय. आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
घरची गाडी पाळणार आहे.
हां, घरची गाडी, नवीन पायरा, म्हणजे घरचाच नवीन पायरा का?
घरची गाडी पाळणार.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, लक्ष पण आला. लक्षाचं गाव कुठलं रे मित्रा? बरं बरं, कुणाबरोबर पाळणार आहे आज? कसं काय नियोजन आहे? घरची गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीचा लक्ष पण आला. ह्याचं कसं काय नियोजन आहे मित्रांनो? लक्ष लक्षाची गाडी पळणार आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सध्या ज्याची चर्चा आहे तो म्हणजे मोहम्मदवाडीचा सुंदर 9920, तो पण दाखल झाला आहे. कसं काय नियोजन आहे आज? चांगलं आहे ना? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मोहम्मदवाडीचा पक्ष पण आलाय. दादा, याचं नाव काय? लक्ष. आणि पलीकडच्याचं? चित्र आणि लक्ष आहे. मित्रांनो, कसं काय नियोजन आहे आज दादा? कोणी केलं नियोजन? शेट तुमच्याकडे हात दाखवतात काय म्हणकडे?
याला पण हाय पायरा इथलाच आहे.
चित्राबरोबर कोण आहे?
चित्राभर आता दुसरा खोंड आहे.
बरं बरं, आणि सासवडचीच गाडी पडणार.
इथं सासवडचीच गाडी पाहिजे.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, रायफल 10-10 पण आली मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आहे मित्रा? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माऊली पण आलाय. माऊलीचं गाव कुठलं? सासवड. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चॉकलेट पण आलाय. गाव कुठलं चॉकलेटचं दादा? वडकीचं चॉकलेट आहे. मित्रांनो, कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर दिसेल पळताना?
पोरांनीच केलाय पायरा, आता बघू कोणाबरोबर पळतो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मानघरकरांचं वादळ पण आलंय. दादा, कसं काय नियोजन आहे आज वादळचं?
शेटने केले नियोजन.
शेटणी केले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादल आणि पिस्टन पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे बाबा?
आज एक नाना पिसेल संघ, एक देऊ आपल्या फलटूबाईच्या राणा संघ.
बरं बरं, चांगलं नियोजन केलं आहे का? बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा पण आलाय. गाव कुठलं सर्जाचं? पिसुर्टी. सदाभाऊ बरकडे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर. नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणलीत दादा?
आज जीवा आणि बुलेट आहे.
बरं, आणि बुलेटचं कसं काय नियोजन आहे, कोणावर पळणार आहे?
बुलेटला आज अखंड महाराष्ट्राच्या आवडीचा बैल आहे.
कोण सांगा, कळू द्या की महाराष्ट्राला.
सुंदर आहे मांगडे दादा.
मांगड्याचा त्याचा. वा, सुंदर असं नियोजन केलं. आणि जीवाला?
जीवाला ते आग लावे म्हणून मुंबईचे.
बरं बरं.
मोर्टीचे कोमनेंचा माने.
बरं, माने आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खडकीचा सोन्या पण आलाय. मित्रांनो, पुष्पा पण आलाय. पुष्पाचं गाव कुठलं दादा? धनकवडी. बरं, लवकर सावली करताय दादा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चंद्र पण आलाय. गाव कुठलं चंद्र दादा? वडकीचा चंद्र आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे कराडातला बैल आहे.
बरं बरं, कराडमधलं आहे का? नाव काय त्याचं?
बावल्या.
बाहुल्याबरोबर पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मित्रांनो, शंकर पण आलाय. गाव कुठलं शंकरचं? सुपा. आज कसं काय नियोजन आहे शंकरचं?
आज निवेदन शंभू संकटे.
शंभू कुठला?
वडकी.
बापूशेठ आंबेकर. वा, चांगली जोडी पळताना दिसेल. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बादल पण आलाय. गाव कुठलं बादलचं दादा? बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे चांगलं टॉपचं नियोजन.
बरं, कोणाबरोबर पळताना दिसेल?
बकासूरच्या दावणीचाच माहिती.
बकासूरच्या दावणीचा म्हणजे त्यांच्याच गोठ्यातला आहे? बरं, मग कोणाबरोबर पण?
आता तसं नाही सांगता येणार पण.
पण त्यांच्याच दावणीचं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू पण आलाय. गाव कुठलं शंभू दादा? सासवडचं. आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन आहे.
पण कुणाबरोबर पळताना दिसेल?
अजून तर ते मोठ्या भावालाच माहिती आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ओम 8001 पण आला. दादा, कसं काय नियोजन आहे आज? चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा. आणि सगळी निवांत सावलीला बसलाय.
हा, बैल उतरवून झाले आता.
बरं बरं, अजून किती आलेत मोरगावची बैल?
मोरगावची काय 4-5 आल्यात.
काय काय कोणते कोणते आलेत, नावं सांगा की.
गोळा शंकर आलाय, रुद्रा आलाय, चिट्टू ड्रायव्हरचा रायबा आलाय.
हां, बरं बरं, जवळ असल्यामुळे सगळी झाले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तेजा पण आला. तेजाचं गाव कुठलं? फलटण. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सरपंच अण्णा शेठ गाडगे यांचा जलवा पण आला. जलवाचं गाव कुठलं?
कोरेगाव, पाचवड कोरेगाव.
पाचवड कोरेगाव. कसं काय नियोजन आहे आज?
आज कळंबीच्या शंभू बरोबर.
कळंबीचा शंभू मित्रांनो, 1 BHKचा मानकरी, त्याच्याबरोबर पळताना दिसणार. चांगलं नियोजन केले म्हणायचं आता. चला शुभेच्छा तुम्हाला. तर मित्र, नाव काय आहे? MP. आणि हो?
वकील.
बरं बरं, MP कुठला आहे?
MP कात्रजचाच आहे.
कात्रजचं. नाव काय तुझं?
माझं नाव अभिराज निगडे.
बरं बरं, MP तिकडनं आणला का?
हा.
कसा पळतोय?
छान पळतो.
पहिलंच मैदान आहे किती मैदान आहे?
हा, पहिलंच आहे.
पहिलंच मैदान आहे. कोणाबरोबर पळणार आहे आज?
वकील सोबत.
वकील सोबत पळणार आहे. मित्रांनो, हा MP बघा. मित्रांनो, पक्षा पण आलाय बघा. मित्रांनो, बारामतीचा शिवा पण आलाय. अजून कोणती कोणती बैल आणली दादा?
तीन बैल आणले.
कुठली कुठली? शिवा, हां, लकी.
सुंदर, शिवा.
चांगले आणले सगळी तिन्ही पण. कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर पळणार आहेत आज?
घरचीच गाडी लक्कीच्या शिवाची.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मुंगळा, मुरली.
किती बैल आणलेत आप्पा?
चार.
कोणती कोणती?
गुरु, शंभू.
गुरु, शंभू, मुंगळा, मुरली.
मुंगळा, मुरली.
बरीच साजच आला घेऊन सगळा.
हो, सगळे आणले आज.
बरं, चला शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे पैरे कसे येतात, घरच्या गाड्या आहेत का बाहेरचे पैरे आहेत दुसरे?
सगळे बाहेरचे पहिले.
बरं बरं, चालतंय. चांगली तयारी करून आलाय, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, शिरसवडीकरांची हिंद केसरी रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाली. दादा, आज कोणाबरोबर पाळणार आहे रायफल? काय नियोजन? बलमाबरोबर पाळणार आहे. सासवडचा बलमा काय? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आज कुणा घेऊन आलाय?
मित्रांनो, तेजाभाई पण आलाय बघा, उगलेवाडीहून आलाय, बऱ्याच लांब आलाय कराडवर ना. आज कसं काय नियोजन आहे?
वैभवदादांनी केलं.
वैभव, पण कोणाबरोबर दिसेल पळताना?
मानगरचा बैल.
मानगरचा. बरं, वादळ बरं. बरं, चला मित्रांनो, आज आपल्याला दोन जिगरी मित्र भेटले आहेत. एक म्हणजे संदीप काका हरपळे आणि त्यांच्या जोडीला भेटलेले आहेत नानासाहेब पिशे. दोघं पण प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत. नाना, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल, आज कसं काय दोघं एकत्र निवांत बसलाय?
आम्ही रोज एकत्रच असतो, आमचा रोज फोन असतो.
बर बर बर
आज त्यांची बैल इथं बांधलीत, माझी इथं बांधली, त्यामुळे भेटलो.
बरं बरं आज कोणती कोणती नाना बैल आणले तुम्ही?
शंभू आणला.
शंभू फक्त. कसं काय नियोजन आहे?
शंभूचं नियोजन आहे माझा भावा बाकरवाडीचा.
बर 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 पिस्टन, चांगलं नियोजन केले.
पिस्टन.
आणि काका, आज किती घेऊन आलाय बैल तुम्ही? दोनच आहेत. आज कोण कोण कोणा कोणाला आणलंय?
गुरु आणि हरणे.
गुरु आणि हरल्या. गुरुचं कसं काय नियोजन आहे?
गुरु मर्डे ड्रायव्हरचं, राहुल मर्डेंचं सुंदर.
बरं बरं आणि हरण्या?
हरण्यांना इथं जांभरे, दादा दादा जांभरे नाही का हुरकळवाडीचे?
बरं बरं चला, तुम्हाला दोघांना पण फायनलसाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, शिवा पण आला. शिवाचं गाव कुठलं? करंजखोप. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे चांगलं नियोजन.
बरं बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला अक्षय शेठ भेटले. नमस्ते. मग आज सासवडच्या मैदानात आला, फाटी लकी हा?
फाटी चांगली.
चांगली आहे. आणि आणि आज कोणाला घेऊन आलाय?
बालमा घेऊन आलो.
बलमान बावरे. मित्रांनो, बावरे पण आलाय बघा, तुम्ही पाहू शकता. आणि कसं काय नियोजन आहे आज?
काय आज आपल्या दहेगावचा पाखरे.
पाखरे बरोबर पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप यांचा कन्हैया पण आलाय बघा मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय दादा पलीकडे? माहिबे. आणि तो शंकर. आज कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर दिसणार आहे कन्हैया पळताना?
आज कन्हैया खांडसकरांच्या बाळ्यावर आहे.
बाळ्या बरोबर आहे. हां, आणि शंकर?
शंकर आमच्या इथं तात्यांनी नियोजन केलंय.
बरं बरं आणि माहिब्या?
हा शिवाबर आहे.
शिवा बरोबर आहे. बरं, चांगलं नियोजन केलं आहे, सुंदर असं. त्याला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि त्याच्या जोडीला वजीर पण आला आहे मैदानामध्ये.